आणि अशा तऱ्हेने झणझणीत चिकन आमच्या चुलीवरून विजयने उतरवलेलं आहे. तर बघा कसा चिकन आहे.
पताली कमरे मोरी हाय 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 त्याला.
हे बघा, पावांची पूर्ण लाद्याच लाद्या दिसत आहेत. 400 पाव आणलेले आहेत. 400 पावांचा आज सुपडा उडवणार आहोत आम्ही.
काका, चिकन हाणायला आलं, तोडून ठेवा आम्हाला.
आमची गँग चालली भाया संजय चिकन आणायला. अशा तऱ्हेने आमची एक पंगत इथे बसलेली आहे आणि दुसरी पंगत आता थोडे उशिराने बसणारच आहे, बघणारच आहात. चला, तुम्ही पण या जेवायला.
आता चिकन आम्ही करायला नेणार आहे. बघा कसे आहे ती बघ.
समीरला मी आलो, मी 1 किलो चिकन खाईल, तुम्हाला ठेवणार नाही.
तर नमस्कार मित्रांनो, Sameer Patil official शहाबाजकर यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आजचा टॉपिक आहे, आम्ही चिकन बनवणार आहोत. तर आम्ही चिकन कशा पद्धतीने बनवणार आहोत बघा. ही आमची टीम आहे, पूर्ण चॅनलची पूर्ण टीम आहे आणि अजून याच्याने ॲड होणार आहेत. काही जण कामाला गेलेले आहेत, येणार आहेत थोड्या उशिराने, तुम्हाला दाखवणारच आहे. तर आता आम्ही चिकन आणायला जाणार आहे भायाकडे. तर भाया संध्या चिकन आम्ही किती घेणार आहे आणि भायाचे पप्पा कसे चिकन तोडत आहेत आणि आम्ही कशा पद्धतीने चिकनची रेसिपी बनवणार आहे, तो पूर्ण व्हिडिओ बघा. चला.
मटन बिर्याणी. आई बाबा.
आता आम्ही आलेलो आहोत भायाकडे. चिकन सेंटर नाना यांचं आहे. ते आता आमची कोंबडी साफ करणार आहेत. हिराचंदाचा पोरगा बघा कसा कोंबडी घ्यायला गेलेले आहे. त्यांनी चॉईसच केलेली आहे कोंबडी.
तनिष दादा, तुला एक पण पोरगी पटणार नाही.
पत्तल.
नाही.
पत्तल. हे आमचे काका, भायाचे वडील. आणि त्यांनी झोपला ना की अशा तांगड्या ठेवतात तनीच. हे बघा तांगड्या तनीचे.
तर आम्ही एकूण 4.5 किलो चिकन आणलेलं आहे आणि तो तोडलेला चिकन हे सोडण्याचं काम चालू आहे. तर आता चिकनला हळद लावून झालेली आहे. हे अशा पद्धतीने हळद लावलेली आहे. तर आता विजय आणि रोहन आला लसूण पेस्ट चिकनला लावण्याचं काम चालू आहे. तसेच सार्थक बघा खलबत्त्यात लसूण मिरची आणि आला कुटण्याचं काम चालू आहे. आणि बघा अथर्व आणि मंथन बघा जॉन्सिनासारखी पोच देतोय. आणि इकडे आहे हिमांशू, आईने आणलेला कापलेला कांदा आणि ह्या भांड्यामध्ये आहेत लसूण. जगदीशसुद्धा आलेले आमच्या पार्टीमध्ये सामील होण्यासाठी. तसेच रोहनला आमच्या आईने मिक्सरमध्ये वाटण वाटण्याचं काम दिलेले आहे आणि तो कशा पद्धतीने वाटण वाटतोय, एकदम जबरदस्त आता त्याला दिलेले आहे आम्ही वाटण वाटण्याचा काम. आता चुलीवर आम्ही टोप ठेवलेला आहे आणि टोप असा कडकडीत तापलेला आहे. तसेच टोपामध्ये गोडा तेलसुद्धा टाकलेला आहे.
आता विजयने टोपामध्ये कांदा सुद्धा टाकलेला आहे.
घाटी मार, घाटी मार. लसूण
लसूण नंतर टाकू, लागल लगेच नाही खाली.
आता टोपामध्ये अख्खा मसाला सुद्धा ॲड केलेला आहे. हे बघा, तेजपत्ता सुद्धा दिसत आहे आणि सार्थक दालचीन सुद्धा टाकत आहे तोडून. आणि इकडे माणूस त्याला हसत आहे. आणि इकडे वाटण सुद्धा बनवून झालेलं आहे. आता मंथनने चिकन आणलेलं आहे आणि विजयने मंथन चिकन टोपामध्ये टाकत आहे. बघा, पूर्ण हळद आणि त्याला पूर्ण आळा लसूणची पेस्ट लावलेली आहे. आणि अर्धा तासानंतर हे आम्ही त्याच्यात चिकन हा ॲड केलेलं आहे टोपामध्ये. हे बघा, इकडे सगळं मंडळी. हा बघा मंथन बघा एडे चाळे कसं करतोय. तर टोपावर आम्ही आता परात ठेवलेला आहे झाकण म्हणून.
पाणी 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 कुठे आहे?
तर मगाशी आपण झाकण ठेवलेलं होतं. तर एक 10 मिनिटाच्या अवधीनंतर विजय त्या चिकनला वर खाली करतोय कसा, कारण ते लागायला नको म्हणून. आणि त्याच्यावर पुन्हा आम्ही आता परत एकदा झाकण ठेवणार आहोत परत.
ही बटाटे आताच का टाकायची, शिजायला पाहिजे म्हणून. आमचे कलाकार आलेले आहेत. कलाकार होता उघड
देवलातून आलो,
चल मंथन आलाय आता.
वतू इथून बाहेर धर.
वतू नको, हा, बाहेर फक्त धर.
काय नाही दिसत.
परातावर ठेव. हा.
बालदी ठेव द्या.
बस.
मंथनचे धुरामुळे डोळे झोंबलेले आहेत.
दे इकडे तू.
भिजलायचं ढोल.
नाही
नाही लागलं पाणी तवी हातात
घाटी मार.
आलेला आहे. आता आलेला आहे मकरंद. तो याडा करते आम्हाला की तुम्ही पुण्याला. अरे हाय कुठं पनवेलला.
अरे नको. प्रथमेश
काय प्रथम
बघा मकरंद आलेला आहे तिकडून पुण्यावरून. सांगतोय पुण्याला असतो, पण असतो खरा म्हणजे पनवेललाच.
अरे पुण्यातच बोल र नागा, जरा लोकांना पण वाटला पाहिजे VIP आहे.
आताशी मटण सुट्टाची सुरुवात झालेली आहे. आमचे प्रमुख असे पाहुणे आलेले आहेत. नेहमी जुईकर उत्कृष्ट वादक, सगळा गोंधळमध्ये एक नंबर, मृदुंग टाळ सगळं सर्व ह्याच्यात एकदम उत्कृष्ट असे. बसा बसा बसा, थोडा थोडा बसा.
बसा महाराज.
हा, या, बसलेला आहे बाबा आमचं. टाळ्या, टाळ्या, टाळ्या.
तर मित्रांनो, आमच्या शहाबाज गावातील निमित जुईकर याचे अँटेलिया म्हणजे अंबानीच्या बंगल्यावर त्याची एक वाद्य वाजवण्यासाठी एक नियुक्ती केलेली आहे आणि त्यांनी ते त्याची कला सादर केलेली आहे. आणि अलिबाग तालुक्यातील प्रथमच शहाबाज गावातील आमचा हा कलाकार तिथे अंबानीच्या बंगल्यावर पोहोचलेला आहे.
आता वाटण टाकून झालेलं आहे चिकनमध्ये. आता चवीनुसार मीठ टाकण्याचं काम विजय करत आहे.
हा एव्हरेस्टचा तिखा लाल, आपले तिखा लाल नाही, सॉरी, एव्हरेस्ट चिकन मसाला. आणि तुझा दाखव रे.
चिकन मसाला
चिकन मसाला.
जेवायला बसा, मी येतो घेऊन.
हे बघ रस्सी होऊन पण.
ते नको, ते हाता बितात फोरशे कोणच्या डोकं बिकन टाकशील जरा.
नाही तर काय.
वरती फुट.
टाकांचं.
मसाला.
सिक्रेट आहे, तो सांगू शकत नाही कसला आहे तो.
नाव दाखवू शकत नाही याचं.
आणि नाव दाखव म्हणून त्याला नाव नाही आमच्या डबीला लिहिलंय त्या.
अब्बा.
हा. आणि त्यात
घरगुती वैयक्तिक बनवलेला पॉवरफुल कलर, तुम्ही कलर पाहू शकता त्याचा.
पॉवरफुल एकदम. डोलं लाल.
या तिखट किती आहे काय माहिती मला.
बस झालं.
दोन चमचे आहेत ना रे?
दोन चमच्याला कसं
बस.
बस बस.
मसाला या बघा, कलर आलाय, कलर आलाय.
आलाय.
आला आला, कलर आला. एक वाफने झाला बस.
आणि अशा तऱ्हेने चिकन हा झालेला आहे. हे बघा, पाव आणलेले आहेत, एकूण 400 पाव आहेत. त्यांचा आज आम्ही सुपडा पाडणार आहोत. हे बघा, कोथिंबीर आणलेली आहे. आता चिकनच्या वरती आम्ही कोथिंबीर टाकणार आहोत, त्यामध्ये स्मेल एकदम जबरदस्त येतो. आणि अखेर एक तासानंतर चिकन आमचा झालेला आहे आणि चुल्यावरून खाली उतरवलेला आहे टोप बघा. आणि हा आलेला आहे हिमांशू, बघा कसा हात करतोय त्या बघा, या सर्व रांडाचं.
हा बरोबर, बाबा लागेल.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर Sameer Patil official Shahbazkar YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. तर माझ्या चॅनलवर चिंबोरी मच्छी पकडण्याची नवीन टेक्निक, कॉमेडी व्हिडिओ, सण उत्सव अशा वेगवेगळ्या टॉपिकवर मी व्हिडिओ बनवलेले आहेत. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, Sameer Patil official शहाबाजकर. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.